समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
स्वप्नांना साकार करण्याची जिद्द सातारा सांगलीच्या भूमीमध्ये. म्हणूनच एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीनं बालपणी पाहिलेलं देशाला ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवून देण्याचं स्वप्न साकार झालंय आणि पद्मश्री पुरस्कारानं ही त्यांचा सन्मान झाला, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि ग्राहक राजा संस्थेचे राज्य कार्याध्यक्ष प्राध्यापक नागनाथ स्वामी यांनी व्यक्त केलंय. मोरगिरी तालुका पाटण आणि वडूज तालुका खटाव या परिसराशी विशेष जिव्हाळा असलेले मूळचे इस्लामपूर येथील रहिवासी आणि स्वातंत्र्य सैनिक राजाराम बापू पेटकर यांचे चिरंजीव पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांच्या क्रीडा क्षेत्रातील जिद्दी प्रवासावर आधारित चंदू चॅम्पियन्स या चित्रपटाच्या वडूज येथील प्रदर्शनावेळी ते बोलत होते. भारतीय सैन्य दलातील निवृत्त कॅप्टन उमाजी पवार, पत्रकार जयंत लंगडे, टेलरिंग व्यावसायिक मिलिंद लंगडे, नितीन लंगडे आणि श्री पेटकर यांच्या कार्याचा आदर असलेले वडूज परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. हिंदीतील नामवंत दिग्दर्शक कबीर खान यांनी दिग्दर्शन केले आणि साजिद नाडियाडवाला यांनी निर्मिती केलेला कार्तिक आर्यनची प्रमुख भूमिका असलेला चंदू चॅम्पियन हा चित्रपट समाजाला नवी दिशा देईल आणि त्या माध्यमातून मुरलीकांत पेटकर या जिद्दी माजी सैनिक आणि जलतरणपटूचा जीवन प्रवास संपूर्ण समाजास माहिती होईल, अशी अपेक्षाही प्राध्यापक स्वामी यांनी यावेळी व्यक्त केली आहे. कॅप्टन उमाजी पवार म्हणाले की इस्लामपूर येथील एका मुलाला कुस्तीपटू व्हायचं होतं, परंतु त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे व्यायामासोबत तो स्थानिक पैलवानांसाठी थंडाई करून उरलेली स्वतः पित असे. एके दिवशी एका पैलवानानं त्याला थंडाई पिताना पाहिलं आणि त्याच्यासाठी व्यायामशाळेचे दरवाजे बंद झाले. तो अपमान त्याला सहन झाला नाही आणि त्यानं गाव सोडलं. देशाला क्रीडा क्षेत्रातील सुवर्णपदक मिळवून मगच गावी परत येणार असा निर्धार करत तो पुण्याला गेला आणि सैन्यात भरती झाला. तिथे त्यानं बॉक्सिंग, वेटलिफ्टिंग आणि कुस्तीही शिकली आणि जी कर्तबगारी दाखवली त्याचा सविस्तर वृत्तांत या चित्रपटात आहे. प्रास्ताविकामध्ये जयंत लंगडे म्हणाले की 1965च्या सियालकोट युद्धात पेटकर यांना 9 गोळ्या लागल्या होत्या. उपचारावेळी सर्व गोळ्या काढल्या गेल्या, पण पाठीच्या कण्यातील एक गोळी काढणं अशक्य होतं. त्यामुळे आलेल्या अपंगत्वावर मात करण्यासाठी आणि त्यानंतर पायात शक्ती येण्यासाठी त्यांनी पोहण्याचा सराव केला. नंतर विविध आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील 291 सुवर्ण पदके, 195 रौप्य पदके आणि 89 कांस्य पदके जिंकली आहेत. त्यांच्या गौरवार्थ चेन्नईतील एका जलतरण तलावाला त्यांचं नाव देण्यात आलंय. नामदेव शिंपी समाजातील हे पहिले पद्मश्री असल्याचा आम्हास अभिमान वाटतो. मिलिंद लंगडे यांनी आभार मानले. यावेळी सौ शीतल लंगडे, सौ मधुरा लंगडे, सौ लीना लंगडे यांनीही मनोगते व्यक्त केली आणि पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांच्याबाबतच्या अनेक आठवणींना उजाळा दिला.
पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आज श्रीफळ वाढवण्याचा शुभारंभ झालेला आहे. मी एक दोन ओळी म्हटल्याच पाहिजेत, कारण त्याशिवाय शहीदांना आणि सैनिकांना आदरांजली अर्पण होत नाही. माझा आवाज कदाचित आवडेल ना आवडेल, पण मी म्हणणार आहे पहिली. ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी AS Mulla आणि रविराज महामुनी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.